महाराष्ट्राचे शिवसेनेचे मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांचा, छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा.
किल्ला परिसरात एकीकडे ईदगाहवर मुस्लिम बांधव नमाज पठण करतात, तर दुसरीकडे याच दरम्यान किल्ला परिसरातील मंदिरात हिंदू बांधवांना प्रवेश बंदी असते. या विरोधात गेल्या 40 वर्षापासून शिवसेनेकडून आंदोलन सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर आज या टिळक चौक परिसरात शिवसेनेकडून घंटानाद आंदोलन करण्यात आलं.
भाई, कैमरा थोड़ा नीचे करो. भाई, भाई. ए अशोक, नीचे करना मोबाइल. अशोक, थोड़ा नीचे करना.
1982 साली हा किल्ले दुर्गाडी, जो कल्याणचा ऐतिहासिक ठेवा आहे, तेथील दुर्गा मातेची पूजा जी बंद करण्यात आली होती, ती माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मीनाताई ठाकरे यांनी बंदी हुकूमवरून ती पूजा चालू केली. तरी पण नंतर त्यानंतर असं लक्षात आलं की बकरी ईद आणि दुसरी जी ईद असते त्याला मंदिर बंद ठेवलं जातं रमजान ईदला आणि <clears throat> मंदिरची घंटा बांधली जाते, नगाऱ्यावरती पोलीस आडवे पडतात. ठीक आहे, हे सर्व करत असताना 3 वेळा नवरात्र आणि ईद एकत्र आली तेव्हा कुठला इश्यू झाला नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाने उगाच हा बाऊ केलेला आहे आणि आमचा तो अधिकार आहे, हिंदूंचा पूजा करणं हा हिंदूंचा अधिकार आहे. आम्ही हे म्हणत नाही की त्यांना मुसलमानांना नमाजाला बंदी करा, पण त्यांचा चालू असताना एका धर्माला न्याय देतात आणि एका धर्माला बंदी आणतात, हे चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे. जरी आम्ही सत्तेत असलो तरी बाळासाहेबांच्या शिकवणीनुसार आम्ही हे आंदोलन करत राहणार. माननीय आनंद दिघे साहेबांनी 85 साली हे घंटानाद आंदोलन चालू केलं, ते आज तागायत आहेत. त्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि आता आम्ही आज माननीय गोपाल लांडगे साहेब, प्रकाश पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली कल्याण शहर शाखा हे आंदोलन करत आहेत. आमची एकच मागणी आहे, त्यांचे नमाज चालू असताना आम्हाला सुद्धा हिंदूंना मंदिरात प्रवेश द्यावा, ही आमची मागणी आम्ही ठामपणे मागितलेले, मांडलेले आणि तिचा विचार करावा असं आम्ही दरवर्षी सांगतो, परंतु प्रशासन कुठलंही सहकार्य करत नाही. त्यामुळे सत्तेत असून सुद्धा आम्हाला हे आंदोलन करावं लागतं.